नमस्कार, मी doctor Atul Sable, A B S न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण आत्ता आलो आहोत पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटातील मेंगडेवाडी या गावामध्ये. मेंगडेवाडी ग्रामस्थांची काय प्रतिक्रिया आहे, मतदार राजा काय म्हणतोय, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय आहे मेंगडेवाडीची नेमकी परिस्थिती?
मेंगडेवाडीमध्ये साहेबांच्या माध्यमातून भरपूर कामं झालेली आहेत आणि आता बी आमच्या गव्हर्नमेंट वस्तीमध्ये ऐंशी लाखाची कामं चालू आहेत आणि भरपूर कामं यापुढे बी आम्हाला मिळतील. बंटीदादाच्या माध्यमातून भरपूर कामं आम्हाला झालेली आहेत आम्ही सदैव साहेबांमागे आहे.
या या ठिकाणी अजूनही अ, ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की विरोधक म्हणतायत अ, त्यांच्यावरती अन्याय झालाय, यामध्ये तुम्हाला काय तथ्य वाटतंय का?
याच्यामध्ये मला अजिबात कोणत्या प्रकारचं तथ्य वाटत नाही. त्याची परिस्थिती अशी आहे, दहा वर्ष चेअरमनपद देवदत्त निकम साहेबांनी भोगलं. त्याच्यानंतर पुन्हा पाच ते मला वाटते पाच ते सात वर्ष सभापतीपदी होते ते. आणि आज परिस्थिती तशी जर पाहिली, प्रदीपदादा देखील अं, कारखान्याच्या व्हाईस चेअरमनपदीच आहेत. आणि बंटीदादांच्या बाबतीत जर बोलायचं तर बंटीदादा देखील शरद बँकेचे उप उपाध्यक्षच आहेत. आणि असं जर तसं जर पाहिलं ना, या दोघांकडे बी फक्त उपाध्यक्षपद, अध्यक्षपद हा विषय त्यांच्याकडे आजपर्यंत आला नाही. म्हणजे त्याचा खरा अन्याय या दोघांवरच झालेला आहे.
आपण पाहू शकतोय की विवेक वळसे पाटील आणि प्रदीप वळसे पाटील यांच्यावरच अन्याय झालाय असं सांगतायत. या ठिकाणी अजून एक एक तरुण आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की अ, मेंगडेवाडी फाटा, मेंगडेवाडी गाव, अ, वस्ती अ, यांची अ, कोणाच्या बाजूने कल असेल?
काल शंभर टक्के दादा साईडनेच आहे आपली.
दादा म्हणजे कोण?
बंटे दादा. त्यांनी आपलं आता रस्त्याचं काम बिम त्यांना एकच वेळेस त्यांना फक्त बोलवलं, त्यांनी आपलं रस्त्याचं काम बिम व्यवस्थित करून दिलेलं आहे. अं, त्यांना ते त्यावेळी आपण फोन करू त्यावेळेस आमची शंभर टक्के त्यांनी आपली गरज केलेली आहे. का असं काही म्हणले नाही त्यांच्या वेळेस का हे काम होणार नाही, असं काहीच नाही. आईच्या टायमाला, आजोबांच्या टायमाला त्या त्यावेळेस अडचण आली, त्यांनी शंभर टक्के आपल्याला म्हणून त्या टायमाला फोन उचलून त्यांनी आपली शंभर टक्के कामं केलेली आहेत.
तुमच्या वैयक्तिक सुखदुःखामध्ये ते सहभागी आहेत.
हा, समजायचे त्यांनी शंभर टक्के.
आपण पाहू शकतोय की या ठिकाणी अ, नागरिक सांगतायत की विवेक वळसे पाटील असतील हे त्यांच्या वैयक्तिक सुखदुःखामध्ये देखील सहभागी झालेले आहेत. Doctor Atul Sable, A B S news, Mengdewadi, Ambegaon.